नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते, त्यामुळे आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात ज्यांना लॉटरी लागलेली आहे तर 14 तारखेपासून 28 तारखेपर्यंत मुदत देण्यात आली आहे आणि आत्तापर्यंत पाहू शकता की 11,379 अर्ज कन्फर्म झालेले आहेत. तर आता पोर्टलवरती देखील प्रत्येक शाळानुसार किती ॲडमिशन कन्फर्म झालेले आहे तर याची लिस्ट देखील आता प्रसिद्ध झालेली आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक शाळानुसार किती ॲडमिशन RTEचे कन्फर्म झालेले आहेत तर याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम RTEच्या पोर्टलवरती यायचा लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. तर येथे आल्यानंतर अशा प्रकारे पेज तुम्हाला पाहायला मिळेल. तर येथे पाहू शकता की ॲडमिटेड अशा प्रकारचा ऑप्शन आहे, तर येथे क्लिक करायचं आहे. तर सर्वप्रथम येथे वर्ष आल्याचं पाहायला मिळेल 25-26. तर डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून तुमचा जो जिल्हा आहे तो निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर येथे ॲप्लिकेशन राऊंड नंबर, तर येथे तुम्हाला ऑल हा ऑप्शन ठेवायचा आहे. त्यानंतर लॉटरी राऊंड नंबर या टॅबवर क्लिक करून पुन्हा ऑल हा ऑप्शन घ्यायचा आहे आणि त्यानंतर सिलेक्शन टाईप याच्यामध्ये देखील ॲप्लिकेशन वाईज देखील तुम्ही पाहू शकता आणि स्कूल वाईज देखील पाहू शकता. तर आपल्याला शाळानुसार विद्यार्थ्यांचे किती ॲडमिशन कन्फर्म झालेले आहेत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कन्फर्म झालेलं आहे, तर हे पाहू शकता. तर स्कूल वाईज हा ऑप्शन घ्यायचा आहे. पुन्हा तुम्हाला येथे पाहू शकता की सर्च बाय ब्लॉक या ऑप्शननुसार घ्यायचा आहे, म्हणजे ब्लॉक म्हणजे तालुक्यानुसार, तर येणाऱ्या लिस्टमधून तालुका निवडायचा आहे आणि त्यानंतर सर्च या टॅबवर क्लिक करायचं आहे. सर्च या टॅबवर क्लिक केल्यानंतर बाजूच्या कॉलममध्ये संपूर्ण त्या तालुक्यामध्ये किती RTE अंतर्गत शाळा आहेत त्या तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्या शाळांच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि खाली असणाऱ्या गो या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आत्तापर्यंत किती ॲडमिशन कन्फर्म झालेले आहे तर याच्यामध्ये ॲप्लिकेशन नंबर, विद्यार्थ्याचं नाव, माध्यम, स्टँडर्ड कोणत्या इयत्तेमध्ये झालेले आहेत, पहिली आणि तर यामध्ये स्टँडर्ड इयत्ता पहिलीचे वर्ग पाहायला मिळतील आणि कधी ॲडमिशन झालेला आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कधी झालेलं आहे, तर याची संपूर्ण माहिती तुम्हाला पाहता येणार आहे. तर अशा प्रकारे सध्या तरी ही प्रोसेस सुरू आहे. प्रत्येक शाळेच्या नावावरती क्लिक करून तुम्हाला ही यादी पाहता येणार आहे. परंतु काही शाळा देखील अशा आहेत की अजून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले नाही आहे. 28 तारखेपर्यंत ही प्रोसेस पूर्ण होईल आणि संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या शाळा आहेत त्या शाळानुसार विद्यार्थ्यांचं किती सिलेक्शन झालेलं आहे तर अगदी डिटेल लिस्ट तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक शाळानुसार किती विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, किती अर्ज कन्फर्म झालेला आहे हे देखील तुम्हाला पाहता येईल आणि याच्यानुसारच तुम्हाला वेटिंग लिस्टमध्ये असणारे कॅन्डिडेट आहेत तर यांचा अर्ज कन्फर्म होईल की नाही हे देखील तुम्ही यावरून अंदाज लावू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. RTE प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.